नमस्कार, मी सायली मराठे, लाईव्ह 24 तास न्यूज कोल्हापूर. सध्या आपण आहोत कोल्हापूरमध्ये. आपल्यासोबत आहेत डॉक्टर चेतन नरके साहेब. थायलंडचे आर्थिक सल्लागार म्हणून ते काम करतात, त्याचबरोबर गोकुळचे संचालक आहेत. कोल्हापूर, माझं कोल्हापूर माझं विजन असं त्यांचं एक जे विजन आहे कोल्हापूरविषयी, त्याचबरोबर कोल्हापूरमधले शिक्षणाची व्यवस्था असेल, तरुणांसाठीचा रोजगार असेल, त्याचबरोबर महिलांचं सबलीकरण असेल, या संदर्भात बरेच त्यांच्या विजन्समधून त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत. आपण जाणून घेऊया शिक्षणाविषयी, जे शिक्षणाचं खाजगीकरण होतं आहे किंवा प्राथमिक शिक्षण आहे ह्याचं हे कसं असलं पाहिजे, किंवा एक कौशल्य विकास शिक्षण त्यांनी जे माय व्हिजनमधून, माझं कोल्हापूर व्हिजनमधून जे बोललेले आहेत त्याविषयी त्यांचं काय अजून मत आहे, अजून काय वक्तव्य आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
मॅडम, पहिल्यांदा शिक्षण हा एक मला वाटतं संविधानाने दिलेला एक मूलभूत अधिकार आहे आणि प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीला चांगलं शिक्षण मिळणं, त्याच्यासाठी त्याचा उपयोग, त्याचा